निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील दाढ खुर्द येथील विजय भास्कर जोशी या तरुणानं 6 मार्च 2025 रोजी राहत्या घरात गळफास घेतला होता. याबाबत आसवी पोलीस ठाण्यात मयत तरुणाची पत्नी, सासरा, सासू व मेहुणा यांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता मात्र या सर्व आरोपींना जिल्हा जिल्हा सत्र न्यायालयानं अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. याबाबत मयत तरुणाची आईने आसवी पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली होती. आता जिल्हा सत्र न्यायालयानं सर्व आरोपींना अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. विजय भास्कर जोशी, वयवर्ष 28, याचा विवाह खांबे येथील हरिभाऊ जोरी यांच्या मुलीबरोबर 19 जून 2022 रोजी त्यांच्या वस्तीवर झाला होता. लग्नानंतर यांचा काही दिवसात वाद होत होते. प्राप्त फिर्यादीच्या आधारावर आरोपींचे वकील ॲडव्होकेट महेश उघडे यांनी अतिशय मुद्देसूद मुद्दे मांडत या आरोपींना जामीन मंजूर केला आहे. सारासार विचार करून न्यायालयाकडून सर्व आरोपींचा अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आला आहे. यात आसवी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 35/2025 नुसार BNS कलम 108, 352, 351/2/3/3, 3चा/5 प्रमाणे पत्नी पूजा जोशी, सासरे हरिभाऊ जोरी, सासू मंदा जोरी, मेहुणा प्रसाद जोरी, सर्व राहणार खांबे, तालुका संगमनेर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या सर्वांचा जामीन अर्ज आता माननीय न्यायालयानं मंजूर केला आहे. या कामकाजासाठी ॲडव्होकेट महेश उघडे यांनी आरोपींच्या वतीनं कामकाज पाहिलं. Rajsatta News bureau, Sangamner.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.